नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की ज्ञानप्राप्ती कशी करायची. ज्या अर्थी आता निकाल लागलेत त्या अर्थी बरेचसे मुलं मला प्रश्न विचारत आहेत की आयुष्यामध्ये हुशार कसं बनायचं, पुढे कसं जायचं. कसं असतं माहिती आहे का, आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी, ज्ञान कमवण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागत असतात. पहिल्यांदा एक गोष्ट क्लिअर करतो की ज्ञान हे वेगळं असतं आणि माहिती ही वेगळी असते. या दोन्ही गोष्टींमध्ये आपल्याला भरपूर जमलिंग होत असते आयुष्यामध्ये. आपल्याला जी माहिती असते ना, त्या माहितीलाच आपण ज्ञान समजत असतो, पण ज्ञान हे वेगळं असतं आणि माहिती ही वेगळी असते. पण जी ही माहिती असते ती माहिती गोळा केल्यानंतर आपलं एक हुशार व्यक्तिमत्व बनू शकतं आपल्या आयुष्यामध्ये. तर प्रश्न असा उठतो की माहिती गोळा कशी करायची, हुशार कसं व्हायचं. तर पहिला मुद्दा असा आहे की आपल्याला तेवढी जिज्ञासा असली पाहिजे, आपल्याला तेवढी उत्कंठा असली पाहिजे. आपल्या मनामध्ये जर तो भाव असेल की यार मला जाणून घ्यायचं आहे, मला हुशार व्हायचं आहे, तर मग पुढची पावलं आपोआप पडत असतात. पण त्यासाठी नवीन गोष्टी जाणून घेण्याची, नवीन गोष्टी समजून घेण्याची आपल्यामध्ये इच्छा असली पाहिजे. इच्छेशिवाय कुठलीच गोष्ट होत नसते. ज्ञान कमवण्यासाठी दुसरा महत्त्वाचा मुद्दा जर कुठला असेल तर तो म्हणजे वाचन. भरपूर प्रमाणामध्ये वाचन आपल्याला खूप हेल्प करत असतं. आपण विविध पुस्तकं, बरेचसे लेख, बरेचशी संशोधनं वाचू शकतो. त्याने देखील आपलं ज्ञान वाढत जातं. आपला जो दृष्टिकोन असतो ना एखाद्या गोष्टीकडे बघायचा, तो विस्तृत व्हायला लागतो. आपल्याला बऱ्याचशा गोष्टी डीपमध्ये कळायला लागतात. त्यामुळे वाचन देखील खूप महत्त्वाचं असतं. पण कसं असतं माहिती आहे का, वाचनानं फक्त आपल्याला एक थिओरॉटिकल नॉलेज येऊ शकतं. प्रॅक्टिकल नॉलेज जर घ्यायचं असेल ना तर आपल्याला आयुष्याच्या आखाड्यामध्ये उतरावं लागतं. आपण पोहायचं कसं ह्याबद्दल आपण किती जरी पुस्तकं वाचले ना तरी आपल्याला पोहता येत नसतं. आपल्याला जर पोहायला शिकायचं असेल तर आपल्याला पाण्यामध्ये जावं लागतं. म्हणजे माहिती असून काही होत नसतं आयुष्यामध्ये. त्यामुळे प्रॅक्टिकल नॉलेज पण आपल्याकडे आयुष्यामध्ये असलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला लोकांसोबत संवाद करता आला पाहिजे, त्यांच्यासोबत डिबेट करता आलं पाहिजे, समाजामध्ये आपल्याला वावरता आलं पाहिजे, बऱ्याच गोष्टींवर भाष्य करता आलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टी करू ना त्यावेळेस मग आपल्याकडे एक अनुभव येत असतो. मोठमोठ्या लोकांना ज्यावेळेस आपण भेटतो, त्यांच्या इंटरव्ह्यूज ऐकतो, त्यांचे पॉडकास्ट ऐकतो, त्यांच्यासोबत आपण बऱ्याच गोष्टींवर ज्यावेळेस बोलणं करतो, त्यांच्यासोबत ज्यावेळेस आपला एक सलोख्याचा संबंध राहतो ना, मग त्यांच्या सहवासातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळत असतात. जर आपल्याला मोठं बनायचं असेल, इंटेलेक्च्युअल बनायचं असेल ना, तर तशा पद्धतीची जी पण लोकं आहेत ना त्यांच्या सानिध्यात जाणं, त्यांच्यासोबत मैत्री ठेवणं, त्यांना फॉलो करणं, ते एक्झॅक्टली काय करतात ह्या गोष्टींचा अभ्यास करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यावेळेस मग आपण ॲक्च्युअलमध्ये इंटेलेक्च्युअल बनत असतो, मग आपल्याकडे ज्ञान येत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ना, सगळ्यात जास्त आपण हे स्वतःकडून शिकत असतो, स्वानुभवातून. आपल्या आयुष्यामध्ये जेवढ्या आपण चुका करतो ना तेवढं आपण जास्त ग्रोथ करत असतो, तेवढं आपल्याला ज्ञान मिळत असतं. जर आपल्या आयुष्यात आपण चुकाच नाहीत केल्या ना, मग ते सगळं ज्ञान हे थेरॉटिकल असतं.
आपल्याला एक्झॅक्टली काय कळतच नाही. कळालं तरी पण ते एक वरून वरून कळत असतं. त्यामुळे जेवढं आपण आपल्या चुकांमधून शिकतो ना तेवढं कुठूनच नाही शिकू शकत. जेवढं तुम्ही स्वतःला वेळ द्याल, जेवढ्या तुम्ही ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी कराल ना, तेवढंच आयुष्यामध्ये तुम्ही बुद्धिमान व्हाल भरपूर. त्यामुळे स्वतःला वेळ देणं आणि स्वतःमध्ये त्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याची क्युरिओसिटी उत्पन्न करणं हे खूप महत्त्वाचं असतं. ज्याच्यामध्ये उत्कंठा आहे ना त्याला सगळ्या गोष्टी मिळत असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेऊनच आपण आपल्या आयुष्याला एक आकार देत असतो. शेवटी सरते शेवटी मी एकच वाक्य सांगू शकतो, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. त्यामुळे जर ॲक्च्युअलमध्ये आपल्याला बुद्धिमान व्हायचं असेल ना तर आपल्याला बुद्धिमान लोकांच्या संपर्कात जाणं, त्यांना फॉलो करणं हे खूप महत्त्वाचं असतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.